हॅलो मंडळी, कसे आहेत? चला आज आपण बनवूया chole bhature. आता ही आपली मिनी veg thali आहे, तर चला सुरू करूया. तर आपण छोल्यासाठी मसाला बनवला आहे. त्या मसाल्यासाठी दोन टोमॅटो, एक कांदा बारीक कापून, दोन मोठे कांदे कापले, तीन हिरव्या मिरच्या आणि लसण अद्रक घेतलेले आहे. आणि मी chole पहिलेच भिजवलेले होते, ते भिजवून मी त्याला शिट्टी करून घेतलेले तीन शिट्ट्या. आणि याच्यामध्ये तीन चार विलाई तीन चार लवंग, काळी मिरी, सात आठ काळी मिरी, एक मोठी विलायची आणि दोन इंचाच्या दोन दालचिनी टाकलेल्या आहेत. आता हे तुम्हाला काढायचं आहे तर तुम्ही काढू पण शकता आणि जर ठेवायचं आहे तर ठेवू पण शकता, हे तुमच्या आवडीनुसार आहे. तर चला आपण आता हे बनवायला घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी जो कांदा कापून घेतला होता तो मिक्सरमध्ये घेऊया आणि त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि आपले लसण अद्रकची जी ठेवले होते ते घेऊया आणि हे आपण फोडणीला यूज करणार आहोत आणि टोमॅटोची नंतर आपण पेस्ट करणार आहोत. आता कढई आपली छान गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल मी मोठे तीन चम्मच टाकलेले आहेत. आता आपण तेल टाकल्यानंतर तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, जास्त पण नाही गरम होऊ द्यायचं, नाही तर आपला मसाला करपण्याची शक्यता आहे. आता ही मी जी कांद्याची पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट आपण तेलामध्ये टाकलेली आहे. पण मी एक चुकी केली आहे, मी ज्यावेळेस तेल गरम झालं त्यावेळेस कांदा टाकायला हवा होता, पण मी ते विसरल्यामुळे तो मी नंतर टाकेल. आता आपला हा जो मसाला आहे तो छान आपल्याला भा भाजून घ्यायचा आहे. आपला मस्त तळून झालेला आहे, तेल पण सुटलंय बघा. आता हा जो कांदा आहे मी त्याच्यामध्ये नंतर टाकते, तुम्ही आधीच टाका. आता हे ह्याच्यामध्ये चांगल्यापैकी शिजून जाईल. आता छानपैकी आपला मसाला शिजतोय बघा, छान शिजलेला आहे. मस्तपैकी आपल्याला त्याला शिजून घ्यायचं आहे तेलात. आता ह्याला चांगलं तेल सुटलेलं दिसतंय आपल्याला. आता याच्यामध्ये टाकूया आपण मसाले. तर मी दोन चम्मच धना जिरा पावडर टाकलेला आहे, एक चम्मच मी हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच आपण लाल तिखट टाकायचं आहे. आता हे आणि याच्यामध्ये मी छोलेचा मसाल्याचं छोटं पॅकेट आहे ते टाकलेलं आहे. आता याला मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया आणि छान मिक्स करायचं आहे. मसाले चांगले शिजू द्यायचे. जर तुम्हाला वाटेल की आपला मसाला जळतोय तर तुम्ही एक चम्मच पाणी टाकू शकता याच्यामध्ये. तर मसाला चांगला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो ठेवले होते त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्याला आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. बघा छान शिजलंय, पाणी टाकायची गरज नाही पडली टोमॅटोमुळे. आता हे छान मसाल्याला पाणी तेल सुटल्यानंतर आपल्याला जो आपले chole आहेत ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि मी ह्याच्यातले थोडे chole एक छोटी वाटीभर बाहेर काढून ठेवलेले आहेत. त्याचा उपयोग कसा करायचा तर मी दाखवते. आता ह्याच्यामध्ये सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्या टेस्टनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर बघा छानपैकी शिजेल हे. आता आपल्याला कन्सिस्टन्सी थोडी गा गाडी पाहिजे, जरा घट्ट हवे, तर मी जे chole ठेवले होते ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत.
ते ॲड केल्यामुळे आपली जी छोलेची भाजी आहे ती घट्ट पण होते आणि खूप टेस्टी पण लागते. आता हे छानपैकी मिक्स झालेले आहे बघा, छानपैकी मिक्स झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि पाणी ॲड केल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी आपण बघूया आणि नंतर त्याला शिजून देऊया. हे छान शिजतंय बघा. आता चांगलं शिजल्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर याच्यात आपण कोथिंबीर टाकूया आणि ह्याला छान शिजू देऊया. दहा पंधरा मिनिटानंतर आपली भाजी चांगली उकळून शिजून निघेल. बघा किती छान शिजले भाजी, तयार झाली आहे भाजी. आता आपण याला गॅस बंद करून याला झाकून ठेवूया. बघा किती छान शिजली आहे. आता आपण आपले भटुरे बनवायला घेऊया. आता हे जे भटुरे आहेत ते मी मैद्याचे नाही बनवत, हे आपण गव्हाचे बनवत आहोत. एकदम हेल्दी व्हर्जन आणि लवकरात लवकर फर्मेंट पण होतात. तर आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, वन फोर्थ आपल्याला रवा घ्यायचा आहे, एक चम्मच मी पिठी साखर घेतली, तुम्ही साखर पण घेऊ शकता नॉर्मल, आणि एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये वन थर्ड कप दही टाकायचं आहे आणि आपल्याला छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी वन फोर्थ टीस्पून बेकिंग सोडासुद्धा टाकलेला आहे की त्याच्यामुळे आपलं जे पीठ आहे ते लवकर फर्मंट होतं. आता हे छानपैकी आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम चोळून घ्यायचं आहे. बघा किती छान असं मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठासाठी आपल्याला कोमट पाणी यूज करायचं आहे मळताना, जास्त गरम नाही, एकदम कोमट. आता हे जे दह्याची वाटी आहे त्यातच मी ते पाणी घेतलं आणि थोडं थोडं करून मिक्स केलं. मिक्स करायचं आहे, एकदम जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपलं पीठ जे आहे ते सैल होण्याची शक्यता असते. तर आपल्याला नॉर्मल असं घट्टच बनवायचं आहे पीठ, जास्त सैल नाही बनवायचं. पुऱ्यासाठी आपण जसं बनवतो तसं थोडंसं पाणी लागेल. तर आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे आणखी आपलं पीठ घट्ट होण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघा किती छान मळलं गेलं आहे. आता या पिठामध्ये आपण जास्त तेलाचा वापर नाही केलेला आहे, फक्त वन टीस्पून आपण चम्मच तेल यूज करतोय. तो व्यवस्थित घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान. आता एका मळून झालं एका वाटीमध्ये झाकणामध्ये किंवा डब्यामध्ये आपण ठेवून ह्याला दहा ते पंधरा मिनटं फर्मेंट व्हायला ठेवूया. बघा हे पंधरा मिनिटानंतर आपलं पीठ छान फर्मेंट झालंय. बघा किती छान फर्मेंट झालंय. तर आता आपण याचे भटुरे करायला घेऊया. मी आपलं पोळपाट बेलणं घेतलंय आणि पोळपाटला थोडंसं तेल लावलंय. आपल्याला ज्या साईजचे भटुरे बनवायचे आहेत त्या साईजचा पेढा बनवून घ्यायचा. तुम्हाला भटुरे गोल बनवायचे तर गोल बनवू शकता किंवा लांबके बनवायचे तर लांबके बनवू शकतात. तर आपण ह्याला लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही लाटायचं, जास्त जाड पण नाही. आता काही काहींना जाड आवडतात भटुरे तर जाड पण बनवू शकतात. तर आपले भटुरे छान असे लाटले गेलेत. असे मी दोन भटुरे लाटून घेते.
तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छानपैकी गरम होतं आहे आपलं. तर आपला दुसरा Bhatura पण छानपैकी लाटून झाला आहे बघा किती छान. Bhatura आता आपण तळून घेऊया. तेल छान मस्त असं गरम झालं आहे. Bhatura आपण बघा त्यात टाकलाय. आता हे Bhatura टाकल्यावर त्याच्यावर आपल्याला वरतून असं तेल टाकायचं आहे. बघा किती छान असा फुललाय आणि दोन मिनिटांमध्ये तर बनून होतो. छान असा तळला गेलाय. हे जे मी भटुऱ्याचं छोटं पीठ खाली टाकलं होतं ते खाली करपलेलं ते आपण नंतर काढून घेऊ. आणि छानपैकी आपला Bhatura तळलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. तेल निपटून छानपैकी काढूया. आता दुसरा Bhatura पण मी टाकला आणि हो छान असा फुललेला दिसतोय तुम्हाला. असे आपले दोन्ही भटुरे आपण मस्तपैकी तळून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून ठेवूया. आणि चला मग भटुरे तयार आहेत, आपण आपली प्लेटिंग करूया. कशी बनवले बघा. आता मी ताट घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी कांदा गोल गोल कापून त्याच्यात हिरवी चटणी ठेवली आहे. ही आपली पुदिना आणि कोथिंबीरची चटणी आहे. नंतर एका प्लेटमध्ये आपण मस्तपैकी chole घेऊया. छोलेची भाजी ठेवली. आता आपण हे आपले जे गरम गरम फुललेले भटुरे आहेत ते घेऊया, गव्हाच्या पिठाचे बनवलेले. आणि याच्यासोबत मी बनवलं आहे जिरा राईस. तर बघा किती टेस्टी आणि टेम्पटिंग ताट दिसतंय. तर नक्की ट्राय करा आणि मला नक्की.